पेणच्या ध्येयवेड्यात चैतन्य पाटीलचा रस्ता सत्याग्रह सुरू आहे. मुंबई गोवा महामार्गावर पायी पाहणी दौरा सुरू आहे. कोकणी जनतेचे जीव वाचवण्यासाठी त्यानं पुढाकार घेतलाय. रस्त्याच्या कामातल्या त्रुटी, अपघातांची कारणं, ब्लॅक स्पॉट शोधून तो काढणार आहे आणि सविस्तर अहवाल संबंधित यंत्रणांना सादर करणार आहे. गेली चौदा वर्ष रखडलेला हा मुंबई गोवा महामार्ग सुस्थितीत यावा आणि कोकणवासियांचा प्रवास हा सुखकर, विना अपघात व्हावा यासाठी पेणमधील चैतन्य पाटील या तरुणानं रस्ता सत्याग्रह सुरू केलेला आहे आणि तो महामार्गावर पळस्पे ते सिंधुदुर्गातल्या झाराप असा पायी पाहणी दौरा करतो आहे. रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गानं अपघातात हजारो कोकणी बहीण भावांचे बळी घेतलेले आहेत आणि हे कुठेतरी आता थांबलं पाहिजे यासाठी रक्षाबंधनाच्या दिवशी त्यानं आपल्या या पायी प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि आपल्या या पदयात्रेमध्ये चैतन्य महामार्गावरच्या प्रवासामध्ये येणारे अडथळे, कामातल्या त्रुटी, त्यांचा होणारा त्रास, अपघाताची ठिकाणं, त्याची कारणं या सर्वांचा अभ्यास करून छायाचित्रांसह एक सविस्तर अहवाल हा संबंधित यंत्रणांना सादर करणार आहे. मागच्या काही वर्षांपासून चैतन्य याच विषयावर काम करून सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाज उठवतो आहे.
एवढ्या वर्षांपासून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग बनतो आणि त्याच्यावरती हजारोंच्या संख्येने अपघात झालेत आणि हजारोंच्या संख्येने लोक मृत्युमुखी पडलेत. कोकणातील लोकांचा जीव एवढा स्वस्त नाहीये आणि म्हणून त्या महामार्गावरून जे आता सरकार सांगते की एवढा रस्ता एवढा टक्के रस्ता पूर्ण झालेला आहे, तर या मार्गावरून जात असताना रस्त्यावरील खड्डे, रस्त्यावरील ब्लॅक स्पॉट, रस्त्यावरील अपघात, जे काही दिशादर्शक फलकांचा जो अभाव आहे, या सर्वांचा इत्यंभूत जीपीएस लोकेशनद्वारे मी फोटोज काढून संबंधित यंत्रणेला पाठवणार आहे, संबंधित पत्रकार बांधवांना तसेच संबंधित लोकप्रतिनिधींना पाठवणार आहे आणि सर्व नागरिकांना विनंती करणार की आपण एकजुटीने संबंधित प्रशासनाकडे आपण पाठपुरावा करूयात.
Zee चोवीस तास.